हा बघा मित्रांनो, तर मला तर खूप मित्रांनो मजा आली ह्या पावसात. तर मी बघू शकता इकडे काठी आहे, लाकडं आणायला आले. लाकूड बघू शकता किती मोठा ना. ओ भाई साहेब, जसा जसा पाणी पड ना पोची मला याद कर. सो गाईस सोळा चार दोन्ही बाईस. तर मित्रांनो बघू शकता फायनली माझ्या पाठीमागे बघू शकता किती मोठा पूर आलाय. तर फायनली मित्रांनो मोठे मोठे मासे चढणार आता आमच्या होलाला. तर बघू शकता ये हे बघा इकडे. तर मित्रांनो आमच्या होलाला फायनली पूर आलाय. तर मित्रांनो पाऊस एवढा जोरात आहे ना आणि मी सत्रीखाली ब्लॉग शूट करतो. तर मित्रांनो थोडंसं समजून घ्या तुम्ही, आवाज येतोय की नाही मला माहीत नाही, पण तुम्ही बघा. तर मित्रांनो मगारे माझ्या पाठीमागे हायवे पण आहे, हायवेला गाड्या पण कमी झाल्यात, एवढा पाऊस जोरात आहे. तर ओ भाईसाहेब बघू शकता, तुम्हाला दाखवतो पाऊस किती जोरात आलाय. हे बघा जबरदस्त असा पाऊस आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये मला खूप मजा आली मित्रांनो, खूप मजा आला, एन्जॉय एन्जॉय वाटतो. कारण की मी आखा आखे वर्षातून आपण पावसाचा वा पावसाची वाट बघतो ना, तर पावसात एक वेळा एन्जॉय करायचा असतो. तर हा बघा मी छत्री घेऊन आलो मित्रांनो. मला असं वाटतं की मी भिजू पावसात. हायवेला गाड्या पण कमी झाल्यात मित्रांनो. हे बघा एक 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 जातात आणि डोंगर बघू शकता पूर्ण झाकून गेलाय पावसाने. आणि पाऊस बघा एकदम रपा रप चालू आहे जबरदस्त असा. आणि मी इकडे छत्री घेऊन आलोय ना, हा बघा माझा लुक इकडे तलीसारखे भरून आले सगळं शेतं. आणि हे बघा पाऊस कसा पडतो. तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो थोडासा मित्रांनो, जबरदस्त वाटतं. हे बघा बघू शकता ओ भाईसाहेब. तर मित्रांनो माझा ब्लॉग कसा वाटला हा पाण्याचा पावसाचा ते कमेंट करून नक्की सांगा ना, तुम्ही कुठून कुठून बघता. तर मित्रांनो माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मेहनत दिसत असेल तर मित्रांनो प्लीज एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा मित्रांनो, कारण की जेव्हा मी पहिल्यांदा ब्लॉग अपलोड करणार तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा येईल. तर बघू शकता बघा एवढा सारा पाऊस पडतो, बघू शकता किती भारी. चला फायनली आता आपण तुम्हाला मी एक त्या तिकडे पुढे धबधबा आहे ना, तो धबधबा दाखवतो. त्या म्हणजे खडकसारखा आहे, तिथून घरी सुटते तर तिथे मस्त नजारा बघण्यासारखा असतो. तर ओ भाई साहेब पूर्ण बांध पण उलटून चाललेत. हे बघा इकडनं पण पाणी येतं आणि हे बघा इकडनं पण पाणी जातं. आणि हा बघा पूर्ण तलासारखा भरून आलाय. आणि तो बघा तिकडनं वरतून पाणी येतो. आणि हे मित्रांनो ते साड्यासारखे लावलेत ना, त्याच्यामध्ये भात आहे, ते भात पण पूर्ण बुडून गेलं असेल, तुम्हाला दाखवतो. हे बघा थोडंसं दिसत असेल, इकडनं जातं मित्रांनो डायरेक्टली इथे पुराला अटॅच होतं. तर मित्रांनो हे बघा इथंपर्यंत धसाच्या साईडलापर्यंत पूर आला. हा असा पूर जातो आणि मी इथे उभा आहे, बघू शकता. हा बघा साहेब, हा बघा लाकूड मित्रांनो, लाकूड लाकूड लहान लहान लाकडं पण आणायला लावलेत. आणि वाढलाय या ओढ्याला पाणी वाढलाय बघू शकता. आता मित्रांनो पावनचा, ह्याला बोलतात पावनचा पूर. ओ भाई साहेब किती भारी वाटतो मी मस्त पैकी मित्रांनो, एक हा वेगळाच नजारा. आणि हे बघा मित्रांनो इकडे पाऊस खूप जोरात आले. तर हे बघा इथे मित्रांनो आम्ही तर याला डिंडोसी बोललो, तुम्ही काय बोलला ते कमेंट करून नक्की सांगा. तर पाऊस आला त्याच्यामुळे इथे ते बसून राहिले मस्तपैकी. बघा हे टाकले किती जबरदस्त व्ह्यू देतात, जबरदस्त. आणि त्याच्यामध्ये हा पाऊस आणि मी धसाच्या साईडला आहे, कारण की पूर खालून जातो आणि मी धसाच्या साईडला मित्रांनो मी ब्लॉग शूट करतो. तर बघू शकता मित्रांनो पावनचा पूर आलाय, पावनचा तर तुम्हाला दाखवतोच. हा बघा, ओ भाईसा अजून जास्त वाढला बघू शकता. हा बघा मित्रांनो, आणि हा बघा इथे लाकूड लाकूड अटकवला. हा बघा मित्रांनो लाकूड आणला वरतून एवढा मोठा. ओ भाईसाहेब हा बघा किती मोठा आहे लाकूड. हा बघा इथे मित्रांनो लाकूड, तो बघा माझ्या पाठीमागे. आणि पावनचा पूर आलाय मित्रांनो, खूप खूप मोठा आलाय पूर. ह्याच्या मोठे ह्याच्यामध्ये मित्रांनो असा खूप मोठे मासे चढणार आहेत, शेक वावी शिंगाल्या कडवाल्या असे चढणार आहेत. ह्याच्यामध्ये खूप मोठे मोठे शेक चढणार आहेत. ओ भाईसाहेब पुराला बघू शकता. हो हो भाईसाहेब. आणि हा बघा किती मोठा इथे लाकूड आणून अटकवलाय. तर शेतातून पाणी जायला लागलाय बघू शकता. कुठून कुठून बघता ते कमेंट करून नक्की सांगा. तर फायनली मला तर खूप मजा आली ह्या पावसात फिरायला. मित्रांनो माझा ब्लॉग बघत असाल तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. आता ह्याच्यामध्ये अंगलू असं वाटलंय म्हणजे भिजून जावं पूर्ण असं वाटलंय, पण सध्या फोन आहे ना माझ्या हातात, ब्लॉग शूट करायला लागतो ना, त्याच्यामुळे भिजणार नाही. तर वरती उडतो ना पाणी, तिथे जाऊन दाखवतो त्याला. फायनली चला let's go. वाटेला तरी एवढा पाणी आला मित्रांनो, खूप पाऊस पडतो एवढा जोरात ना तर सांगू नका. हे बघा इकडे होलीसारखा पाणी जातं या वाटेला मित्रांनो, इकडनं वाट आहे. आणि हे बघा मित्रांनो तलीसारखी भरून राहिले सगळी. हा बघा इकडे पाणी कसा जातो. तर चला फायनली मित्रांनो आपण धबधब्याजवळ जाऊ. हो भाईसाहेब बघू शकता, तर माझ्या पाठीमागे बघू शकता किती किती मोठा ढीग सारखा झालाय मित्रांनो, पावनचा पूर आलाय. आणि हा बघा मित्रांनो मी पुरात उभा आहे, तर बघू शकता हा बघा. आणि तो माझ्या पाठीमागे बघू शकता किती मोठा पाणी उडते सारखं बघू शकता. हो भाईसाहेब हे मित्रांनो लहान जरा थोडंसं पाणी दिसतं पण खूप खरं आहे, कारण की डोंगरावरून येतं ना वरतून. तर बघू शकता तुम्हाला मी थोडंसं दाखवतो इकडनं. ओ भाईसाहेब हा बघा, वाव किती जबरदस्त सीन आहे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो पावनचा पूर आलाय, पावनचा मित्रांनो हळूहळू हळूहळू पूर वाढत चाललाय बघू शकता. आणि डोंगराला पाऊस बघू शकता किती किती जोरात पडायला लागलाय. आणि हा बघा इकडे भाईसाहेब जबरदस्त सीन आहे बघू बघा. आणि वरतून तो बघा कसा पूर आलाय. हा बघा मित्रांनो, हा जो तुम्हाला मी ओहल दाखवला ना ब्लॉगमध्ये थोडा थोडा, तोच हा ओहल आहे. त्याला बघू शकता किती पूर आलाय. हा बघा मित्रांनो एकदम पाणी नाही असं नाचतं सारखं. हे बघा हे बघा मित्रांनो इथे वरती सारखं पाणी चढते असं तसं. हे बघा हे बघा इथे असं वरती सारखं चढते पाणी बघू शकता. असं येऊन असं येऊन आणि असे उतरते आणि असं ना आणि वरती सारखे चढते परत. त्याच्यामध्ये मित्रांनो पुरामध्ये लाकडं लहान लहान मोठी सगळी लाकडं पण आण आणतात. पावनचा पूर आला ना की लाकडं पण येतात या पुरामध्ये. तर बघू शकता हे बघा. तर असा मित्रांनो हा नजारा आहे पुराचा, बघू शकता पूर. ह्याच्यामध्ये मित्रांनो खूप मोठे मोठे मासे चढणार आहेत आता. हा बघा इकडे मित्रांनो धबधबा सारखा. तर मित्रांनो हा वाटीला पाणी येतं ना ते इकडनं पडतं. आणि हा बघा इथे आंबा आहे आणि आंब्याच्या खाली हा बघा किती पाणी येतंय, तर बघू शकता. आणि पूर असा जबरदस्त असा. आणि हा बघा मित्रांनो तिकडे पूर्ण शेतं तलीसारखे भरून आलेत. तर ओलाच्या साईडला शेत आहेत ना. तर हा बघा मित्रांनो मी पुरात फायनली उभा आहे. तर बघू शकता हा बघा मित्रांनो फायनली मी पुरात उभा आहे बघू शकता. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता किती जोरात पाणी जाते मित्रांनो. ओ भाईसाहेब जबरदस्त असा सीन आहे बघू शकता. तर तुम्ही मित्रांनो कुठून कुठून बघता ते नक्की कमेंट करून सांगा आणि पूर कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो याला शेक वावी शिंगाल्या मासे असे चढणार आहेत खूप मोठे मोठे, तर तुम्ही नक्कीच बघा मित्रांनो.
तर आता मित्रांनो खूप मजा येणार आहे, कारण की मासे चढणार आहेत ना, नंतरला पकडायला खूप मजा येणार आहे. तर मी माशाचा ब्लॉग टाकणार आहे, तर तुम्ही एकदा जाऊन नक्की बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर मित्रांनो तुमचा अजून काय मला काय सपोर्ट दिसणार आहे, पण मला सपोर्ट करा. आणि पुराचा आवाज तुम्हाला थोडासा मी ऐकून दाखवतो, बघू शकता मित्रांनो, तुम्हाला आवाज येत असेल, कसा आवाज येतो. हो भाईसाहेब, एक जबरदस्त असा आवाज येतो मित्रांनो, आवाजच ऐकून मला आता घाबरा वाटतो. तर हा बघा पूर असा असा सीन असतो मित्रांनो पुराचा, बघू शकता. तर मित्रांनो हे कधी कधीच नजारे बघायला भेटतात. तर जबरदस्त असा, ओ भाईसाहेब अजून वाढला, अजून वाढला पूर. मित्रांनो पाणी बघा कसं धावत सारखं जात आहे, कारण की वरतून डोंगरावरून येते ना, त्याच्यामुळे धावत सारखं जात. पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत, पाऊस पडायला चालूच आहे, अजून जास्त जास्त पाऊस पडतो. इकडे जरा लांबून दाखवतो आता. तर हा बघा असा नजारा आहे मित्रांनो. पाऊस पण खूप जोरात आहे ना, तर मी पूर्ण भिजून गेलाय आणि माझा लूक लुक बघू शकता. तर मित्रांनो असा मी आलाय पाऊस बघायला आणि हे बघा इकडे छत्री. तर मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आला असाल ना तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. कारण की मित्रांनो जेव्हा मी ब्लॉग अपलोड करेल ना तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा बघायला बघायचं असेल तर बेल आयकॉनची घंटी दाबा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा. तर माझे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा, कुठून कुठून बघता ते पण सांगा. तर मित्रांनो तुम्ही सपोर्ट अजून तुमचा दिसत नाही, मला सपोर्ट करा प्लीज मित्रांनो. पाणी वाढला, पाणी वाढला, बघू शकता. हा बघा, ओ भाईसाहेब, ही बघा खजरीला पण ठोकायला लागला. हा बघा पावनचा पूर आला, जास्त पूर जास्त पूर आला. हा बघा बघू शकता, हा बघा मित्रांनो जास्त पूर आला. बघता बघताच मित्रांनो पाणी वाढला. बघा इकडे पडतो थोडा थोडा, हा बघा पाणी पडतो, तो पाणी पडतो ना तसाच तोच पाणी जमा जमा होऊन आणि वरतून येतो. तर बघू शकता हा बघा एवढा सारा पूर आला, याला आम्ही बोलतो पावनचा पूर. इकडे हा बघा इथे मित्रांनो धसाला कसा पा पूर ठोक येऊन ठोकतो, तर बघू शकता हा बघा. आणि हा बघा इकडे पण मित्रांनो, हा बघा इथे पण, ओ भाईसाहेब बघू शकता झूम केला तर कसा नाचतो सारखा पा पाणी. तर हे बघा झरी कुठून सुटली हे बघा. आणि तिकडनं हे हे झाड दिसतं ना, हे झाड दिसतं ना, हे तिकडनं आमची जायची वाट पण जाय आमची वाट पण. ओ भाईसाहेब लाकूड बघू शकता किती मोठा आणला. ओ भाईसाहेब हा बघा किती मोठा आणला मित्रांनो. फायनली पुरात बघू शकता किती मोठा लाकूड आणला, तो नेला पण मित्रांनो. आणि हे बघा लहान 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 लाकड आणायला लावले हे बघा. तर हा बघा मित्रांनो एक दुसरा आणला, हा बघा. तर हा बघा, हा बघा पाण्यातच इथे इथे दिसणार, इथे दिसणार कदाचित. ओ भाईसाहेब हा आवाज आला की नाही काय माहिती तुम्हाला, पण तिकडे खालती खडकाला ठोकला मित्रांनो, का न्यायला लावला. हा बघा इकडे. आणि ती बघा माझी जी बहीण तिकडनं आली मित्रांनो, ती क्लासला गेलेली कॅम्प्युटर क्लासला. तर आता फायनली पाऊस होता तर आली तिकडनं. हा ही बघा. तर मित्रांनो मला कॉल करत होती पण मी ब्लॉग शूट करत होता ना, मी कॉल काय उचलला नाही, रिसीव्ह केला नाही. तो बघा, तो बघा मित्रांनो होंडा न्यायला लावला तिकडे. तो बघा तर कसा नाचत सारखा नेतो. तर पाऊस तर मित्रांनो थांबलाय आता, पण पूर खूप जोरात आलाय. तर बघू शकता मला फायनली बहीण आलाय, त्या बहीण बहीणकडे मी व्हिडिओ देतो फोन आणि शूट करायला सांगतो.
सो फायनली माझ्या पाठीमागे मित्रांनो बघू शकता किती मोठा पूर आलाय. ओ भाईसाहेब बघू शकता, हा बघा मित्रांनो ढग सारखे असे उडायला लागले. तर मित्रांनो खूप मोठे लाकूड आणि ओंडेसारखे ओंडे त्याला वरतून आणतात पुराला. तर मित्रांनो हा डोंगरातून वरतून पूर येतो ना, त्याच्यामुळे पाणी तर जरा थोडंसं तिथे पण खूप खर येते. तर हा बघा मित्रांनो फायनली हा बघा मित्रांनो, तर मला तर खूप मित्रांनो मजा आली ह्या पावसात. तर मित्रांनो मी तर खूप हॅपी फील करतो, कारण तुम्हाला मी एक सॉन्ग सांगून दाखवतो ह्या पावसात मस्तपैकी. जसा जसा पाणी पड, जसा जसा पाणी पड ना पोशी मला याद कर. तर फायनली मित्रांनो मला तर खूप मजा आली. तर हा बघा माझ्या पाठीमागे पैसा पूर बघा अजून वाढला मित्रांनो. रे बघा पाणी अजून वाढला. आणि हा बघा असा सीन आहे. तर मित्रांनो पाऊस तर थांबलाय आणि बघू शकता डोंगराला झऱ्यासारख्या ह्या बघा लहान लहान पा कड्यावर मित्रांनो पाणी ठेवतं. ह्या बघा ओल्या आहेत, त्या ओल्याला पाणी वाहतं. तर तसंच मित्रांनो आहे डोंगराला येतात ना पा ओल्या वाहतात ना, तेच पाणी जमा होऊन आणि असा पूर येतो. हा असा मग पूर येतो, हा मग एकच ओहल बोलतात त्याला, ओलाला पूर येतो. तर हा डोंगरावरून मित्रांनो पूर आला. मित्रांनो पाऊस तर थांबलाय मस्तपैकी, एकदम क्लीन वातावरण झालंय. आपण पूर काय जसाचे तसा आहे मित्रांनो, अजून पूर वाढत जातो पण कमी काय होत नाही. हा बघा इकडे मित्रांनो जबरदस्त असा सीन आहे, बघू शकता. ओ भाईसाहेब मित्रांनो तुम्हाला मी लांबून दाखवतो. आता पाऊस थांबला ना तर मस्तपैकी क्लीन येते एकदम. तर बघू पाणी इथून येतं ना, असा वरतून येतं असा, तर इथे येऊन ना धसाला इथे ठोकतो, इथे पूर येऊन ना ठोकतो आणि असा जातो. हा बघा तो पूर कसा आलाय, हा बघा. अरे बघा मित्रांनो झाड कसं होतंय. आणि इकडे बघा, हे बघा इथे झाडाला ठोकून पाणी जाते. हे बघा ना मित्रांनो, हे मी लहानसा हा धस सारखा आहे ना, त्या धसावरून आलो, ह्याच्यावरून आलो. तर हा बघा इकडे पूर आहे आणि इथून मी आता परत जातो, बघू शकता. हे बघा इकडनं परत जातो. आणि हे बघा इथं तर इथून तर पाणी पूर येतोय, इथून पूर येतं आणि इथून मी हा जातोय, बघू शकता. तर चला फायनली आता जातो. आता मित्रांनो चार वाजले, तर चार वाजेपर्यंत सकाळपासून तर चार वाजेपर्यंत आता पाऊस चालूच होता, त्याच्यामुळे एवढा मोठा पावनचा पूर केला. माझ्या पाठीमागे बघितला असेल पूर. तर त्याला फायनली माझा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा ना. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा ना, तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो एक प्लीज एक लाईक करा, कारण की मित्रांनो मला मेहनत करायला खूप, मी पावसात ब्लॉग शूट करतो, तर माझ्या मेहनतीचे एक एक लाईक करा मित्रांनो, कारण की लाईक करायला तुम्हाला टाईम नाही लागणार. ब्लॉग बघत राहा तिथपर्यंत. Bye bye.